सर्वांना नमस्कार, स्वागत आहे शब्द साधे आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लग्नानंतरचे ते गोड दिवस भाग छत्तीस. प्रिया ही अतिशय श्रीमंत घराण्यातून आलेली होती. तिच्या घरामध्ये नोकर चाकर होते आणि प्रियांच्या घरामध्ये एक सर्वसाधारण सामान्य कुटुंबासारखे वातावरण होते. ज्या घरामध्ये बायको स्वयंपाक करेल आणि बायकोच कपडे, भांडे, घरातील सर्व काम तीच करेल असे जणू वातावरण तिथे होते. अशा वातावरणामध्ये आपण कसे काय निभावून घेणार आहे याची काळजी तिला सारखी वाटायची. परंतु प्रियाला प्रियांश, प्रियांची आई यांच्यामुळे समजल्यामुळे आता त्यांच्याबरोबर राहणे फार कठीण नाही असे वाटू लागले. प्रियाला आपल्या भावाची गोष्ट आठवली, ज्या भावाबरोबर आपण नेहमी भांडण करत राहायचो. तो भाऊ आपल्याला फोनवर असं सांगत होता की कधीही कोणत्याही क्षणी भावाची आठवण आली आणि असं वाटलं की आपण एकटे आहोत त्यावेळी नक्की फोन कर, सांग मला, तुला काही त्रास होत असला तर मी तुझ्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीशी तुझ्यासाठी भांडायला तयार असेल. जरी मला माहिती असलं माझी बहीण यांच्याशी यांच्या कामामध्ये घरामध्ये काहीतरी कमी पडत आहे, तरीसुद्धा माझ्याच बहिणीची बाजू घेऊन मी सदैव त्यांच्याशी भांडेल असं तिच्या भावाने तिला वचन त्यावेळेस दिलं होतं. तिला त्यावेळेस त्याचं काहीच महत्त्व वाटलं नव्हतं. परंतु जेव्हा तिची सासू भांडण झाल्यानंतर सुद्धा आपल्या भावाशी भेट होण्यासाठी, त्याच्याशी बोलणं होण्यासाठी इतक्या वर्षापासून तडफडत होती, ते बघून आपल्या भावासोबत आपण जे भांडण करत होतो ते एक निव्वळ क्षुल्लक कारणावरून जरी असलं तरी त्यामुळे सुद्धा आपल्यामध्ये भांडण बरोबर तेवढेच प्रेम निर्माण होते. पण ते प्रेम आपल्याला जाणवत नव्हते, कारण आपण तिथेच राहत होतो माहेरी. परंतु सासरी आल्यामुळे तिला त्या भावा बहिणींच्या प्रेमाची जाणीव झाली होती. प्रियाला लग्न झालं त्या दिवसापासून असे सारखे वाटत होते की प्रियांश जे वागला होता, तिला न सांगता नोकरीच्या ठिकाणी निघून गेला होता, ते त्याने चुकीचे केले. परंतु नंतर तिला जाणवली होते की वेळ प्रत्येक नात्यामध्ये द्यावा लागतो आणि तोच वेळ कदाचित प्रियांशने तिला सुद्धा दिला असेल. तुम्हाला काय वाटतं? नवरा बायको यांचे नाते कधीही समंजसपणे एकमेकांशी वागता येते, बोलता येते, भांडता येते, परंतु त्याचबरोबर लग्न करून आलेली नवीन नवरी हिने नवऱ्यासोबतच नवऱ्याची जी काही घरातील मंडळी म्हणजेच त्याची आई बाबा, बहीण भाऊ यांचेसुद्धा मने जिंकणे जर कठीण असले आणि त्यासाठी वेळ देता आला तर प्रत्येकाने खरंच वेळ दिला पाहिजे. नाहीतर प्रत्येक गोष्टीसाठी फक्त नवऱ्या मुलीलाच दोष देणे योग्य नाही.
आज शनिवार, बारा वाजेपर्यंत शाळा करायची आणि त्यानंतर लगेच घरी जाण्यासाठी निघायचं. या विचारानेच फक्त त्याला रात्री चांगली झोप आली नव्हती. सकाळ झाली, लवकर उठला होता तो, परंतु त्याचे झो डोळे मात्र सुजलेले होते. तो रात्रभर झोपला नव्हता आहे. अगदी लहान मुलांना सुद्धा समजले असते इतके त्याचे डोळे सुजलेले आणि लाल झालेले होते. एवढं असलं तरी त्याचा चेहरा मात्र खूप आनंदी दिसत होता. कित्येक दिवसापासून त्या गोष्टीची वाट बघत होता. ती गोष्ट त्याला मिळणार होती. एकमेकांना भेटण्याची, एकमेकांना मिठी मारण्याची, मिलनाची ती वेळ आलेली होती. या विचारांनी त्याचे गाल गुलाबी झालेले होते. तो अचानक बोलता बोलता तिच्या आठवणीमध्ये गुंग होऊन जायचा. आजूबाजूच्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्याला ती दिसायला लागली होती. अगदी काळ्या काळ्या फळामध्ये सुद्धा त्याला आपल्या सुंदर बायकोची प्रतिमा दिसायची आणि त्या काळ्या फळ्याला तो सारखा बघत राहायचा. विद्यार्थी सुद्धा त्याची ती दशा ओळखू लागले होते. ते सुद्धा शांत बसायचे आणि सर असं एकसारखे त्या फळ्याकडे काय बघत आहे, प्रेमात पडलं की असंच व्हायचं असं म्हणत सरांची नक्कलही करायचे. शेवटी दहावीच्या वर्गातील एक हट्टी मुलानं सरांना प्रश्न विचारूनच टाकला. सर, तुम्हाला राग येणार नसला तर एक विचारू का? प्रियांश म्हणाला. हा विचार. सर, आम्हाला तुमची बायको कशी दिसते सांगा ना. फोटो दाखवणे खूप सोपं आहे. आम्हाला तुमच्या शब्दामध्ये ऐकायचं आहे की तुमची बायको कशी आहे. काय रे, इतक्या दिवस मी तुमची परीक्षा घ्यायचो, आज तुम्ही माझी परीक्षा घ्यायची ठरवले आहे का? प्रियांशने चेष्टेने मुलांना विचारले. सर, असंच समजा आम्ही तुमची परीक्षा घेत आहोत. फरक एवढाच आहे की तुम्ही जेव्हा आमची परीक्षा घेतात तो विषय आमच्या आवडीचा नसतो आणि इथे विषय काय सर्वच आवडीचा आहे. सांगा आम्हाला सर, बोला. सर्व एकत्रच ओरडून म्हणाले. अरे वा, अभ्यासात हुशार नसले तरी माझी मुलं प्रेमाच्या गोष्टीमध्ये फार हुशार आहे, याबद्दल शंकाच नव्हे. ठीक आहे, सांगतो. मग एका शांतपणे एका प्रियांश म्हणाला, माझी बायको प्रिया, ती अभ्यासामध्ये अगदी डब्बू आहे असे म्हटले तरी चालेल, परंतु बाकीच्या गोष्टीमध्ये मात्र तिचा हात कोणीच धरणार नाही. तुम्ही रांगोळी म्हणा, स्वयंपाक म्हणा, शिवणकाम म्हणा, गाणे, कविता लिहिणे, गाणं म्हणा, कोणत्या गोष्टीला मागे नाही आहे माझी बायको. खेड्यातील असल्यामुळे तिला प्रत्येक गोष्टीची आवड आहे. शहरामध्ये नवनवीन गोष्टी आलेल्या शिकण्यामध्ये तिला फार इंटरेस्ट आहे. प्रियांशने भरकन सांगितले आणि शांत राहिला.
मुले शांतच होती. मुलांना वाटलं आता पुढे अजून काहीतरी सांगेल, पण प्रियांश थांबलेला आहे असं बघितलं आणि त्यांनी पुन्हा हट्ट धरला, अहो नाही सर, हे तर फक्त स्वभावाबद्दल झालं. त्या दिसतात कशा, त्यांचा रंग, रूप, शरीर बांधा सगळं सांगा आम्हाला. बघा, मी गणिताचा शिक्षक आहे, मला ते असे कविता वगैरे करणे जमत नाही. प्रियांश म्हणाला. खोटं नका बोलू सर, मी रात्रीच ऐकत होतो. तुम्ही तुमच्या बायकोला भली मोठी कविता म्हणून दाखवली. ती कविता तुम्ही स्वतःच लिहिलेली होती. आम्ही तुमच्या लग्नाच्या आधी सुद्धा बऱ्याच वेळा चोरून लपून तुमच्या खोलीमध्ये साफसफाई करताना तुमच्या वह्या खोलून बघितले आहेत. त्यांच्यामध्ये खूप मो तुम्ही खूप मोठ्या मोठ्या कविता करतात, स्वतःच लिहितात आणि त्यासुद्धा आम्ही चोरून लपून वाचलेले आहे. एक मुलगा अगदी जोरात ओरडून म्हणाला, लबाड, यांच्यासाठी तू वारंवार माझ्या खोलीत येतोस म्हणजे माझ्या गोष्टी बघण्यासाठी? मी काय करतो काय नाही करत, मला काय येते हे सर्व आता तू बघतोस का? मोठा तू पोलीस अधिकारी होणार आहेस. नाही नाही, तू तर डिटेक्टिव्ह होणार आहेस. प्रियांश रागावल्यासारखं दाखवत होता, पण त्याला त्याच्याही त्यातही आपल्या मुलाचे कौतुकच वाटत होते. सर, तुम्ही पहिल्यांदा जेव्हा प्रिया मॅडमला बघितलं त्यावेळेस त्यांनी काय कोणते कपडे परिधान केले होते, त्या कशा दिसत होत्या ते आम्हाला सांगा. एक मुलगा म्हणाला, माझी आणि प्रियाची भेट झाली त्यावेळेस खरं म्हणजे आम्ही दोघं एकमेकांशी लग्न करू असं वाटलंच नव्हतं. आपल्या शाळेचे संस्थापकांनी मला एक पत्र दिले होते आणि ते त्या प्रियाच्या बाबांना मला द्यायचं होतं, म्हणून मी अचानकपणे त्यांच्या घरी गेलो. मला वाटलं सुद्धा नव्हतं माझ्यासमोर जी मला चहा देत आहे, नाश्ता देत आहे, ती मुलगी भविष्यामध्ये माझी बायको बनेल. तिला बघितल्यानंतर मला ती आवडले आवडेल अशीच ती त्या दिवशी दिसत होती. प्रियांश म्हणाला, सर सांगा ना त्या दिवशी काय झालं होतं? नक्की. एक मुलगा पुन्हा प्रियांच्या सर्व गोष्टी जाणून बुजून घेण्यासाठी जणू काही प्रश्न विचारतच होता. सर्व मुलांचा इंटरेस्ट वाढत चालला होता. हे बघून खरं म्हणजे प्रियांशला सुद्धा आता हा विषय वाढवायचा नव्हता, परंतु त्यामध्ये चुकीचं असे काहीच नव्हतं. ते मुलं दहावीचे होते आणि कदाचित त्या मुलांना सुद्धा भविष्यामध्ये या सर्व गोष्टी माहिती असल्या पाहिजे. प्रेम कसे होते, शरीराचा त्याच्यामध्ये कोणत्याच पद्धतीचा सौंदर्याचा संबंध नसतो. कधी कधी प्रेम हे बघून सुद्धा करावे लागते. नेहमीच प्रेम आंधळ्यासारखं करावं लागत नाही. या गोष्टीची विद्यार्थ्यांना जाणीव असावी. म्हणून आता आपण या मुलांना वेळेवर काही गोष्टी सांगणे गरजेचं आहे असा त्याने विचार केला आणि मग तो सांगू लागला, बघा मुलांनो, मी अतिशय गरीब कुटुंबातील आहे आणि त्यामुळे कदाचित मी आज तुमच्याबरोबर अतिशय चांगल्या पद्धतीने मिक्स होऊन राहू शकतो, तुमच्यामध्ये खाऊ शकतो, तुमच्यामध्ये झोपू शकतो, कारण मीच त्याच परिस्थितीतून गेलेलो आहे. त्यामुळे आणि अशा परिस्थितीमध्ये मला खरं म्हणजे अशा मुलींशी लग्न करायचं होतं जी खेड्यामध्ये राहिलेली आहे, मोठी झालेली आहे, जिने शहरामध्ये जे फसवं आयुष्य जगलेलं असतं तसं जगलेलं नाही, नको असावं अशी मुलगी मला लग्नासाठी पाहिजे होती. अशातच एक दिवस माझे जाणे प्रियाच्या घरी झाले. प्रियाने त्या दिवशी लाल रंगाचा ड्रेस घातलेला होता. अतिशय सुंदर ती माझ्यासमोर चहा घेऊन आली. घरामध्ये आई वडील नव्हते तरीसुद्धा तिने मला फक्त वडिलांच्या नावाचे पत्र एका मुख्याध्यापकाने पाठवलेले आहे ते तिने वाचले आणि अतिशय प्रेमळपणे मला घरामध्ये घेऊन मला चहा, पाणी, नाश्ता सर्व काही विचारलेच नाही तर दिले सुद्धा. तिचे बाबा येईपर्यंत तिने मला अनेक प्रश्न विचारले, पण प्रत्येक प्रश्नामध्ये तिच्या बाबांना मी कसा ओळखतो याबद्दल तिने जाणून घेतले होते. अतिशय सुंदर असलेली प्रिया मनाला सुद्धा तेवढीच सुंदर होती. शिक्षणाने कमी असलेली म्हणून काय झाले, तिच्या समंजसपणावर मी त्यावेळेस स्वतःवर स्वतःला विसरून गेलो होतो. मनातल्या मनात अशी मुलगी आपली बायको झाली तर हा विचार मलाही तेव्हाच आलेला होता. खरं सांगतो, त्यांच्या घराची परिस्थिती म्हणजे अतिशय श्रीमंत घराणं पाहिलं आणि मी माझ्या मनातला मनात विचार केला, माझ्या घरातील शोभेची मुलगी नाही ही मुलगी फार श्रीमंत घराण्यातील आहे. मी तर गरीब घरा घरातला आहे. तिच्या घरामध्ये नोकर मंडळी दिसत आहे. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.